शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून सध्या शहरात व शहरातील जवळपास सर्वच उपनगरांमध्ये विकास कामांच्या माध्यमातून रस्ते मोठ्या प्रमाणात विकसित होत असून प्रशस्त रस्ते झाल्यानं भाविकांसह नागरिकांना सुद्धा येण्या जाण्यास सुलभता होत आहे. मात्र हॉटेल साईशकडून जाणाऱ्या पिंपळवाडी रोडवरील ओम साई नगरजवळील एक शापित खड्डा मात्र या सर्व विकासाच्या प्रक्रियेपासून गेल्या अनेक वर्षांपासून कोसोदूर राहिल्याचं अनेकदा दिसून आलंय. त्यामुळे या परिसरातील नागरिक, शाळकरी मुले आणि भाविक या शापित खड्ड्याचा शाप कधी दूर होणार या प्रतीक्षेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पिंपळवाडी रोड ओम साईनगर जवळील खड्डा हा नगरपरिषद प्रशासनानं बुजविण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्यावर मुरुम टाकून पहिला, तात्पुरते डांबर टाकून पहिले, नंतर मात्र पावसाळा आला की जणू शापित असल्यासारखा अमर झालेला हा खड्डा पुन्हा जिवंत होतो आणि शाळेत जाणाऱ्या चिमुकल्या मुलांच्या, वाहन चालकांच्या, नागरिकांच्या, महिलांच्या आणि साई भक्तांच्या डोकेदुखीचं कारण बनतो. या परिसरातील नागरिकांनी याबाबत प्रशासनाला कळविले. माध्यमांमध्ये वृत्त प्रसारित झालं की तात्पुरती डागडुजी करून दिलासा मिळतो. मात्र एक छान पाऊस झाला की खड्ड्याला ते कदाचित देखवत नसावे. पुन्हा तो आपले डोके वर काढून थाटात उभा राहत असल्यानं खड्ड्यात साचलेलं पाणी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगावर उडून अनेकदा वादविवाद देखील होत असल्यानं तसेच या खड्ड्यामुळे एखाद्या वाहनाचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं नगर परिषद प्रशासनानं या खड्ड्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.